आर्थिक वादातून एका तरुणाला विवस्त्र करून बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावर घडली आहे. वादातून संतप्त झालेल्या आरोपींनी तरुणाला अडवून सार्वजनिक ठिकाणी अमानुषपणे मारहाण केली. इतकंच नव्हे तर या संपूर्ण प्रकाराचे मोबाईलवर चित्रीकरण करून त्याची धाकटपटशा करण्यात आली. मारहाणीनंतर पोलिसांकडे तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. धमकी देऊनही आरोपी थांबले नाही तर दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने त्यांनी तरुणावर पिस्तुलातून गोळीबारही केल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या गोळीबारात तरुण बचावला, मात्र या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गंभीर कलमांखाली 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेनंतर पसार झालेल्या आरोपींचा कसून शोध सुरू आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल चित्रीकरण आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास वेगाने सुरू असून लवकरच सर्व आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. The police news bureau, Pune.